आणि जर शेती करायची झाली तर आपल्याला शेतीला पाणी, रस्ता आणि वीज या गोष्टी आपल्या तालुक्यासाठी बबनदादा Pachpute यांच्यामुळं झालेल्या आहेत.
मी सर्व मान्यवरांना, मतदारांना एक आव्हान करेन, जर आपल्या शेतीला पाणी मिळालं नाही तर आपल्या प्रपंचाचा वळवंट झाल्याशिवाय राहत नाही, प्रपंच उद्ध्वस्त होतो. आपण ज्या 20 तारखेला महायुतीचे अधिकृत उमेदवार मान्य श्री Pachpute चिन्ह आहे कमळ, कमळ या चिन्हापुढील बटन दाबून हजाराच्या मताने विजय करा. आणि आपण सर्वांना अजून एक दोन शब्दात सांगतो, जर शेतकऱ्यांना शेतीचा फळबाग लागवड, अतिवृष्टी, पीक विमा हा प्रत्येकापर्यंत मिळण्याचं काम झालेलं आहे. नद्यांवर बंधारे चांगल्या प्रकारे झालेले आहे. आजपर्यंत 40 वर्षामध्ये जे विरोधकांना Pachpute दादांचं राजकारण कळलं नाही आणि आताही या निवडणुकीमध्ये त्यांना राजकारणाची
सुद्धा म्हणजे बोलायचं झालं तर दादांचं राजकारण कळत नाही. आपल्या विकी दादा यांचाही फॉर्म होता आणि आपल्या अक्कांचाही फॉर्म होता. ते फक्त विचार करत होते,
अक्का लढणार, अक्का लढणार म्हणतात. जर बुद्धिबळ खेळायचं तर सगळे पेटे होत नाही. आणि विरोधक तालुक्यामध्ये
की मुलगा आईचा झाला नाही, आईचा झाला नाही. अरे भावांनो, आई आपल्या मुलासाठी काही पण करू शकते. आणि याच्यामध्ये विकी दादा हे 100% उमेदवारच होते, पण विरोधकांच्या नजरेत ते कधी नव्हते. जेव्हा त्यांची उमेदवारी निश्चित झाली त्या टायमाला त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि हे Pachpute परिवारावर वैयक्तिक टीका करू लागले. यांच्याकड जर
विकासाचे मुद्देच नाहीत, विकास झालाच नाही, विकास करू शकत नाही, तर आपण दादांनी 40 वर्ष जे विकास झालाय याचं मी तुम्हाला सांगू शकतो, पण काही वेळेचं बंधन असल्यामुळं मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. पण विचार करा शेतकऱ्यांनो, विचार करा मतदारांनो, जर या
दिवसामध्ये साम दाम दंड आणि जर आपल्याला 4-2 हजार दिले आणि याच्यावर जर आपला प्रपंच तर चालणार नाही, विरोधक हे काम केल्याशिवाय सोडणार नाही. परंतु आपण या विचार करताना आपल्याला शेतीचा, पाण्याचा, रस्त्याचा ज्यांनी विकास केलाय त्यांना मतदान द्या. आणि एक भावनिक साथ बी तुम्हाला घालतो, जर आपले दादा आजपर्यंत 40 वर्ष 40 वर्ष आपल्या गावाचा तालुक्याचा विकास झालाय, त्यांचेच पुत्र जे आपल्यासाठी रात्रंदिवस उभा राहतील, ज्यांना आपला विश्वास आहे की आपण सर्वजण त्यांच्या विश्वासावर मतदान केलेलं आहे आणि इथून पुढे आपण मतदान करतात. जाता जाता एक वाक्य सांगतो, आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार मान्य श्री Pachpute विक्रमदादा बबनराव यांचं चिन्ह आहे कमळ. हे कमळ या चिन्हापुढील बटन दाबायचं आणि दादांना हजारोच्या मताने विजयी करायचं. हा आपल्या सर्वसामान्य मतदारांचा, कार्यकर्त्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
एक नाही, अजिबात नाही, दोनच मिनिटं द्या.
एक मिनिट बोलतो, तुम्ही बोला मग नंतर. मी माईकच नाही घेणार आता. एक सर्व उत्साही कार्यकर्त्यांना एक नम्रतेची विनंती. बऱ्याच जणाला या ठिकाणी बोलायचंय, परंतु जे बोलायचं तेच तेच मुद्दे रिपीट करण्यापेक्षा वेगळे एक दोनच मिनिटात बोलायचं आणि दुसऱ्याला संधी द्यायची. एवढे सर्वांनी हा कटाक्षाने नियम पाळावा, म्हणजे साऱ्यांना हे भाषण व्यवस्थित ऐकायला मिळेल आणि वेळेबरोबर साऱ्यांना पुरण जाईल.
स्टेजवरती गर्दी कृपया कमी करायची आहे.
दुसरी एक विनंती आहे सर्वांना की आपण थोडं थोडं जर पुढं सरकला तर मागच्या लोकांना जागा मिळेल. सरका थोडं थोडं पुढं. माझी सर्वांना विनंती आहे, चला सरका पुढं, सरका थोडं थोडं पुढं सरा, सरका पुढं, सरका पुढं, सरका अजून पुढं. धन्यवाद.
हा, रामकृष्ण हरी. आपण बी सगळे बसलात, मागं बी लय गाय झाली. मी काय मोठा कार्यकर्ता नाही, पुढार नाही, काय नाही, पण ज्या वेळेस दादांनी कारखान्यावरती आंदोलन केलं आणि त्यावेळेस खरं दादांनी भाग्यवान आहे, नाही तर ती गोळी आम्हा दोघांना बसत होती. पण तुमचा सगळ्यांचा विकास करायचा होता, इथपर्यंत ते दिवस आठवायचे होते. मी श्रीगोंदा तालुक्याच्या माडगावचा त्या कोपऱ्याचा हातगाडी वाढणारा माणूस, परंतु गावामध्ये लाईट, डीपी, रस्ते, रोड आणि दादांची बैल सुद्धा इकून यश बांधून दिली. आणि मसेकराला, गाडेकरला तिकीट, वीर डॉक्टरला तिकीट, कोणतं काम आणा. मला फक्त आईबापाने जन्म दिला, वडील माहीत नाही, आई होती पण देवाने सुद्धा दिलं नाही. 36 वर्षे वाऱ्या करून एवढं माझ्या दादाने दिलं. मला आत्मविश्वास आहे, कोणत्या पार्टीचा असू, विरोधात असू, कोणी असू, दादांकडे गेल्यानंतर ते काम आपला दादा निश्चित करणार. माझं नाव रामदास आहे, मला गोसाई म्हणतात, परंतु मी 15 दिवस हे होणारं इलेक्शनचा निकाल देणारा माणूस आहे. हे खोटं होत नाही, ती दैवी शक्ती आहे. तुमचा एवढा वेळ घेतला, 2 मिनिटं दिली, आभारी.
धन्यवाद, आभारी. टाळ्या वाजवा जोरात.
ही सगळी जीवाभावाची माणसं दादांनी जपली आणि आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत सगळ्या ज्या सुविधा द्यायला हव्या त्या देण्याचं काम केलंय. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये जसं आता वक्त्यांनी सांगितलं त्यानुसार विकी दादांनी देखील त्यांच्याच पावलावर पावलं टाकत काम करण्याचा प्रयत्न केलेला. त्यांना अधिकृतरित्या आपल्याला आता भरघोस मताधिक्यानं विजयी करून विधानसभेमध्ये पाठवायचंय आणि त्यासाठी आपल्याला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. सगळ्या वक्त्यांना विनंती आहे, भरपूर जण बोलणार आहेत. सुरुवातीची प्रस्तावना कोणीही रिपीट करू नये, जे नामावली तुम्ही घेता ते रिपीट करू नये आणि केवळ 2 म्हणजे 2 मिनिटांमध्ये प्रत्येकाने बोलावं, म्हणजे बऱ्याच जणांना संधी मिळेल. धन्यवाद.
येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय अहिल्या. आज या ठिकाणी आपण दादा Pachpute यांच्या विजय संकल्प सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण जमलात. माझी फक्त आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, आपण घरी गेल्यावरती आपण कशावरती चर्चा न करता फक्त आपला बूथ कसा दाबून धरता येईल, विकी दादांना जास्तीत जास्त लीड कसं देता येईल याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. मी बाकीचं काय बोलणाऱ्यातलं मी लय मोठं नाही, मला कुणा टीका टिप्पणी करायची नाही, फक्त एकच सांगतो आणि समस्त धनगर बांधवांच्या वतीने पण पुन्हा एकदा विनंती करतो, विकी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. जसं बबनदादांनी या ठिकाणी सगळ्यांनी आपण आज इथपर्यंत आणलं, इथून पुढच्या काळात विकी दादांना खरोखर आपल्याला खऱ्या अर्थाने पुढे न्यायचंय. आणि या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या माणसाने इथं याचा मान म्हणजे फक्त Pachpute गुंडोबा, एवढं लक्षात धरा मित्रांनो. आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर येळपण्यावरून सरपंच भाऊ पवार हे संवाद साधतील. या.
भाषणामध्ये मागच्या वक्त्यांनी जे सांगितलंय परत तेच तेच सांगू नका, रिपीट होत आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण वेगळं काहीतरी, दादांनी एवढं 40 वर्ष आपल्यासाठी काम केलंय आणि दादांच्या या ठिकाणी विकीदादांच्या प्रचाराच्या या ठिकाणी सांगता सभेसाठी आपण सर्वजण आलात. या ठिकाणी आमचे येळपंचे सरपंच भाऊसाहेब पवार आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आज या ठिकाणी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार विक्कीदादा Pachpute यांच्या प्रचार सभेसाठी आपण सर्वजण जमलात, त्याबद्दल मी माझ्या पवार परिवाराच्या वतीने, येळपण्याच्या वतीने आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, सर्वांना बोलायचे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्व काही बोललेलं आहे, पण मी माझ्या गावच्या वतीने आपणा सर्वांना सांगतो, माझ्या गावात Pachpute दादांनी दिलेला निधी आणि Pachpute दादांनी केलेली कामं, विकी दादांनी केलेली कामं आमच्या गावात जवळजवळ 150 ते 150 150 कोटीपर्यंतचं काम झालंय. ते मी तुम्हाला सांगतो कोणते कोणते झाल्यात. बंधारीची कामं झाल्यात, त्यानंतरून बाळूमामाच्या मंदिरासाठी निधी दिला, खंडोबाच्या मंदिरासाठी निधी दिला, ग्रामपंचायतला निधी दिला. बरं, आमच्या गावात चारही बाजूने रस्ते करण्यात काम केलं आणि जे जी गोष्ट इथून पाठीमागे झाली नाही ती ती गोष्ट त्यांनी सर्व करून दिली आम्हाला. त्याच्यामुळे येळपाणे गावाचं असं सर्वांनाच म्हणजे हे राहतं की Pachpute दादांना जिथून 40 वर्ष लीड दिले तेच लीड इथून पुढेही विकी दादांना देण्यात येणार, याची मी येळपाणे ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना सांगतो. आणि जास्तीचा वेळ न घेता बबनदादा Pachpute यांच्यासारखं जर सर्वांनी प्रेम केलं तसं विकीदादांना सर्वांनी प्रेम करावं आणि 2 नंबरचं कमळाचं चिन्ह दाबून विकीदादांना प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
यानंतर आदित्य अनवणे, शहर कार्याध्यक्ष श्रीगोंदा, या युवा मोर्चा. 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करा, विनंती आहे.
आजच्या या प्रचाराच्या सांगता सभेसाठी उपस्थित असलेले श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातून आलेले सर्व बंधू भगिनींनो, गेले 15 दिवस प्रचाराची रणधुमाळी चालू होती. या गेल्या 15 दिवसांमध्ये कुठल्याही गावात गेलोत, मतदारसंघाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलोत, त्या प्रत्येक कोपऱ्यातून एकच आवाज येत होता आणि ते म्हणजे आमदार विक्रम बबनराव Pachpute. उमेदवार आदरणीय विक्की दादा असले तरी ही निवडणूक आदरणीय बबन दादांची आहे हे आपण सर्वांनी विसरता कामा नये. मी श्रीगोंदा शहरामध्ये काम करत होतो, मतदारसंघात पण काही गावांमध्ये फिरत होतो. खूप चांगला प्रतिसाद आहे. सगळे म्हणतायत चांगले रस्ते आहेत, लाईट आहे, डीपी आहे, अजून काय पाहिजे? विरोधक कोण येते, कोण कुठला नेता येतोय, कोणतरी संपादक आलतेमध्ये आदरणीय दादांवर टीका करतात, बबन दादांवर टीका करतात. अरे बोलायला तरी लाज वाटू द्या. तुमच्या संजय राऊत, तुमच्याच भांडूपमध्ये तुमचं एक तरी आमदार आहे का, तुमचं एक तरी खासदार आहे का, आणि तुम्ही बबन दादांवर टीका करतात. तुम्हाला माहिती आहेत का बबन दादा कोण आहेत? नाही ना माहिती. मग इथे येऊन दादांवर टीका करायची नाही. कोणी असो, संजय राऊत असो नाही तर त्यांचा कोणी नेता असो, आपल्या सर्वांना या संजय राऊतला उत्तर द्यायचंय. उत्तर द्यायचंय का? मग येत्या 20 नोव्हेंबरला प्रचंड बहुमतांनी दादांना मतदान करा आणि ते 23 नोव्हेंबरला परत याच ठिकाणी गुलाल खेळायला आपण सर्वजण या. विधानसभेमध्ये आपल्या तालुक्याचा आवाज गाजला पाहिजे. विक्रम बबनराव Pachpute आमदार झालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद.
बाळासाहेब काटे यानंतर आपल्याशी बोलतील.
खऱ्या अर्थानं 15 वर्षानंतर आज मी तालुक्यात माईक घेतला हातात. मला सगळे ओळखतेत. पहिला माईक घ्यायचो तो विरोधात माईक घ्यायचो, दादांच्या विरोधात असायचो, पण आज दादांच्या बाजूनी माईक घेतलाय. कशासाठी? तर आपल्या तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे, 4-5 लोक उभे राहिले की कोण निवडून येतं सांगा बरं, कोण निवडून येतं आता 4-5 लोक उभे राहिल्यावर? हा, ही सगळ्यांना माहिती आहे. विकास ज्यावेळेस दादा आमदार झाले आता आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं विकासाचा निधी कुणी आणला असेल तालुक्यात नाही, जिल्ह्यात, महाराष्ट्रात एक नंबरचा निधी श्रीगोंदा तालुक्यात मिळाला. आमच्या भागात प्रत्येक गावात 5 लाखाचा निधी दादांच्या माध्यमातून आला. हा कसा विकासच झालेला आहे ना. आणि मग आपण काय विचार करत आता? आम्ही तर पहिले विरोधात होतो, पण 10 वर्षापासून दादांसंग आहोत, राहणार, आणि याच्यानंतर परत दुसऱ्या पक्षात कोणत्या जाणार नाही. एवढंच बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर चिखलवाडी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन हरिश्चंद्र धांडे या ठिकाणी बोलतील. या पलीकडे.
विनंती आहे, 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचे.
श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील आपले भाजप युतीचे अधिकृत उमेदवार विक्रमसिंह बबनराव Pachpute यांच्या सांगता सभानिमित्तानं आदरणीय व्यासपीठ उपस्थित मतदार बंधू भगिनींनो, एक श्रीगोंदा नगर मतदारसंघासाठी 2 नंबर हा लकी आहे.
बरं, आता निमी अर्धे खाली बसून घ्या.
तुम्ही म्हणाल हे कसं काय 2 नंबर हा लकी आहे? श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ ओपनिंग झाल्यापासून 2009 रोजी त्यावेळेस राजेंद्र दादा नागोरे 52,973 मतं मिळाली आणि ते पराभूत झाले. 2 नंबरला होते बबनराव दादा Pachpute, त्यांना मते मिळाली 80,418. दादा विजयी झाले. नंबर किती? 2. सन 2014 रोजी शशिकांत गाडे 1 नंबरला होते, त्यांना मते मिळाली 21,695, ते पराभूत झाले. 2 नंबरला होते राहुल जगताप, त्यांना मते मिळाली 94,301, विजयी झाले. आणि 3 नंबरला होते दादा बबनराव Pachpute 81,146, दादा त्यावेळेस पराभूत झाले. विजयी कोण झाले? 2. आणि 2019 रोजी घनश्याम अण्णा शेलार होते 1 नंबरला, त्यांना मते मिळाली 98,508, पराभूत झाले. आणि बबनराव दादा Pachpute यांना मिळाली 1,03,258 मते मिळाली आणि 2 नंबरचे विजयी झाले. आणि त्याच पद्धतीने आज रोजी आजच्या विधानसभेला 1 नंबर आहे नागवड्यांचा नंबर आणि 2 नंबर आहेत आपले विक्रम दादा Pachpute. त्यामुळे 2 नंबर हा लकी आहे आणि विकी दादा हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद,
आणि थोडक्यात हे पण श्रीगोंदा नगर मतदारसंघामधून निधीचा होणार विक्रम.
धन्यवाद.
जनतेच्या हितासाठी जगत आहे Pachpute परिवार. भाजपने विक्रमसिंह दादाच्या हाती दिले कमळ. विरोधकांची तिकिटासाठी झाली चौकडे पळापळ.
यानंतर
अर्ज माघारीसाठी विरोधकांची झाली धावपळ. आमच्या या लाडक्या बहिणीचे विकी दादांना मिळणार आहे पाठबळ. कमळासमोरील बटन दाबा दाबा कळ आणि 21 तारखेला मतमोजणी केंद्रातून विरोधक काढतील पळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तांदळी दुमालाचे उपसरपंच राजेंद्रजी भोस आपल्या 2 मिनिटात मनोगत व्यक्त करतील.
प्रथमतः सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि मतदारांचं आदरणीय या राज्याचे मंत्री, या तालुक्याचे दमदार आमदार आदरणीय बबनदादा Pachpute मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपले मनापासून सहर्ष असं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी हात जोडून एकच विनंती करतो की मी तांदळी तुम्हाला या ठिकाणी उपसरपंच आहे. त्या ठिकाणी दादांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाच्या या ठिकाणी कामं केलेत. आम्ही सर्वजण दादांच्या पाठीमागं आहोत. या ठिकाणी काष्टीकरांना माझी एक हात जोडून विनंती की काष्टीकराचं नाव महाराष्ट्राच्या राज्याच्या कानाकोपऱ्यात गाजलेलं आहे. आतला तुमच्या रूपानं परत एकदा दादाचं नाव तुम्हीच या ठिकाणी गाजावं एवढी या ठिकाणी विनंती करतो. तुमच्या गावातली भांडणं गावात राहू द्या, पण आपला एक माणूस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या ठिकाणी राज्य करतोय. मी परत एकदा काष्टीकरांना विनंती करतो की आपल्या रूपानं परत एकदा दादांना या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं तुमची गरज आहे काष्टीकरांनो. या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर अनिलराव कातगुडे, मुंगसगावचे माजी सरपंच यांना विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित सर्व व्यासपीठ, त्याचप्रमाणे आपल्या श्रीगोंदा तालुक्याचे नवे नगर जिल्ह्यातून आलेले सर्व मतदार बंधू मी प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी 2च मिनिटात माझं संभाषण संपवतो. गेले अनेक वर्षापासून मी दादांचा कारभार बघत आहे आणि विकी दादांचा 2.5 वर्षाचा कारभार बघत आहे. विकी दादा 2.5 वर्षामध्ये असे मोठे आपले व्यक्तिमत्व असणारे आपल्या श्रीगोंद्याचे होणारे भावी आमदार नव्हे भावी मंत्री सुद्धा होऊ शकणारे आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी दादांसाठी एकमताने एक जीवाने राहिलेले 2 दिवस तर आपलं आपलं गाव सांभाळा. आपल्या गावातून सगळ्यात जास्त ज्याला मतदान करता येईल, ज्याला लीड देता येईल त्यांनी लीड द्यावं आणि मग दादांकडे येऊन आपल्या गावासाठी विकासाची कामं मागावीत. आमच्या गावामध्ये जेवढी कामं विकासाची झालीत बबनराव दादांची, तर हाताची 5 नाही हाताची 10 बोटं दाखवली तरी दादांचीच कामं आहेत. सगळ्यात जास्त निधी आणला असेल तर मुंगसगावात फक्त आम्ही आणलेला आहे, हे पण तुम्हाला सांगतो तुमच्या माध्यमातून. आणि ज्यावेळेस विधानसभेमध्ये दादा होते दादांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त निधी आणण्याचं काम केलं त्यावेळेस विकीदादा Pachpute यांनी, आणि त्यामुळेच श्रीगोंदा तालुक्याचा विकास दिसत आहे. आणि ज्यांना विकास दिसत नाही त्यांना डोळेच नाहीत, तर विकास कुठून दिसणार त्यांना? तरी सर्व मला मतदारांना एक विनंती आहे का आपण आपलं गाव सांभाळा, गावातून सगळ्यात जास्त दादांना मतदान द्या. आमच्या कोळगाव गटातून दादांना लीड मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीत ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच. यानंतर आढळगावचे माजी सरपंच देवराव वाकडे हे आपल्याला 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतील.
दरम्यान या ठिकाणी माननीय ज्येष्ठ नेते
2016 2024 विधानसभा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ज्येष्ठ नेते माननीय पोपटाबा खेतमाळीस उपस्थित झालेले आहेत. आपल्याला विनंती, आपण कृपया व्यासपीठावर यायचंय. बोला.
2024 विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज मोठी सभा होते काष्टीमध्ये. मी आढळगावचा माजी सरपंच देवराव वाकडे, 10 वर्षे मी आढळगावमध्ये सरपंच असताना दादांनी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, ती पहिली विधानसभाची निवडणुकीमध्ये आढळगावमध्ये प्रत्येक वार्डामध्ये आम्ही लीड काढून दिलेले दादांना आणि परतच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा दादांना आम्ही लीड काढून दिले. असे भारतीय जनता पार्टीचे 1989 सालापासून मी प्रामाणिकपणाने काम करतो. गोपीनाथ मुंडे साहेब ज्यावेळेस श्रीगोंद्यामध्ये हिरणावळे साहेब, बाळासाहेब दत्तात्रय हिरणावळे यांच्या जयंती आले होतो, SYBSL होतो मी त्यावेळेस मी मुंडे साहेबांच्या मिटिंगला गेलो होतो SYBSL लहान असताना. तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचा आमचा शिक्का आहे आमचा आणि आम्ही भारतीय जनता पार्टी कधी सोडणार नाही. परंतु एक दुष्ट कृत्य झाला आज, आता 2 सभा झाली श्रीगोंद्यात राहुल जगताप, तिथं माझं स्टेटस टाकून दिलं की देवराव वाकडे यांच्या पाठिंबा दिला आहे आणि प्रवेश केलेला आहे. परंतु आम्ही तसं कधीही करणार नाही. भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि बबनराव दादा पाठीमागे आहे आम्ही. पाठीमागच्या वर्षी पाठीमागच्या पंचवार्षिकला दादांना लीड काढून दिलं होतं आणि आता सुद्धा आढळगावमध्ये आम्ही 100% दादा विकी दादांना लीड काढून देऊ आणि भारतीय जनता पार्टी मी मरेपर्यंत सोडणार नाही, ही तुम्हाला मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद. दरम्यान या ठिकाणी संजय मगर आणि संतोष पंदरकर कोंडे गावांवर उपस्थित, आपले स्वागत. माननीय बाळासाहेब घोलप आता या ठिकाणी आपल्याशी संवाद साधतील. बाळासाहेब घोलप.
बाळा चला.
श्रीगोंदा नगर विधानसभेसाठी आपल्या भागाचे भाजपचे उमेदवार विक्रमदादा Pachpute यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण उपस्थित आहे. आपण 10 दिवसापासून 15 दिवसापासून प्रचार सर्व केलाय, पण आज आपण वेगळ्या कारणासाठी इथं आलेलो आहे हे सर्वांना लक्षात आणि ध्यानात घेण्याची गोष्ट आहे. आपण आमदार बबनराव Pachpute यांना प्रथमतः 80 साली 85 साली इथून विजय केले, त्या लिंबाच्या सावलीसाठी आपण इथं आलोय. आपल्या लिंब आतापर्यंत वटवृक्षाप्रमाणे जिवंत राहिला, तसं आपलं दैवत दादा हे आपल्या बरोबर आतापर्यंत ठामपणे आपल्या बरोबर राहिलेले आहेत. आपणही आतापर्यंत ठामपणे उभा राहायचे आणि विक्रमदादांना करायचे. परत एवढं बोलून मी माझ्या भाषेचा बोलतो.
धन्यवाद. या ठिकाणी सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपल्या तालुक्याचे विद्यमान होणारी हालचाल या ठिकाणी.
विक्रमसिंहजी Pachpute साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. भारतीय जनता पार्टीचा,
विजय असो,
भारतीय जनता पार्टीचा एकच वादा,
विजय असो. बबन दादा,
एकच वादा, भारतीय जनता पार्टीचा.
बबन दादा. सगळ्यांनी हात वर करा,
जरा हात उंचावून सर्वजण घोषणा.
सगळ्यांनी हात वर करा.
या ठिकाणी माननीय विक्रमसिंहजी Pachpute यांचं आगमन होत आहे. गेल्या काही दिवसांपासून मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या सभा आणि या सभांच्या पार्श्वभूमीवर आज प्रचाराची सांगता होत असताना आमदार म्हणून आपणा सर्वांचे आदरणीय नेते माननीय बबनरावजी Pachpute साहेब यांचं शेवटचं भाषण ऐकण्यासाठी आपण सर्वजण अधीर झालेला आहात, उत्सुक झालेला आहात. आपणा सर्वांशी संवाद साधण्यासाठी आदरणीय दादा काहीच वेळात या व्यासपीठावर येतील आणि एक युवा उमद नेतृत्व विक्रमसिंहजींच्या रूपानं आपल्या तालुक्याला लाभलेलं, त्यांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आज घराघरातनं, गावात गावातनं प्रत्येक जण या निवडणुकीला जणू काही सामोरा जातोय. ही भावना तुमची आमची सर्वांची आहे. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी विक्रमसिंहजी Pachpute यांचं स्वागत करूयात.
यानंतर नारायण बापू गिरमकर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचे. नारायण बापू गिरमकर, चला.
श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार.
हे पहा, समोर दासी पान सेंटरच्या तिथून सर्व त्या ठिकाणी तरुण मित्र आहेत माझे, माझ्या उजव्या बाजूला त्या ठिकाणी सर्वांनी यायचंय. कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी बसण्यासाठी भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की दासी पान सेंटरच्या तिथून आपण सर्व तरुण मित्रांनी उजव्या बाजूला यायचंय. आणि या ठिकाणी आपल्या तालुक्याचा बुलंद आवाज, आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय बबनरावजी दादा Pachpute या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजून दादांचं स्वागत करायचंय. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
सर्व महामानवांना नमस्कार. उपस्थित व्यासपीठ आणि ज्यांच्या जीवावरती 2024 विधानसभा आपण लढतोय अशा समोर बसलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर दादांचं आगमन आता होत आहे. आता काही काही विरोधकांनी उमेदवारी कशी मिळवली, माझे राजकीय गुरु कैलासवासी सदांना Pachpute यांनी ज्यांच्या विरोधात 40 वर्ष संघर्ष केला, पण उमेदवारी मिळण्यासाठी त्या मुलाच्या पाया पडावं लागलं. 40 वर्ष राजकारणात तुम्ही कमवलं काय हे तरी आम्हाला एकदा कळू द्या. आपण नेहमी बोलता तालुक्याचा विकास झाला नाही, विकास झाला नाही. लोक वहिनी म्हणतात, वहिनी म्हणतात, मी त्यांना अनुरोध ताई म्हणेल, ताई आपण एक काम करा, एक अंतर्वक्र भिंगाचा आणि एक बहिर्वक्र भिंगाचा चष्मा वापरा. अंतर्वक्राचा भिंगाचा ज्यावेळेस चष्मा वापरता, ज्या रस्त्यावरती आपण सभा करत आहात, ज्या मंदिरामध्ये सभा, ते मंदिर आणि रस्ता ही बबनराव पाचपुतेंची देण आहे. आपण नदीच्या पट्ट्याने जर फिरला तर प्रत्येक नदीच्या प्रत्येक बंधाऱ्यावरती, नदीवरती बंधारा हा बबनराव पाचपुतेची देण आहे. लाईटच्या बाबतीमध्ये देण आहे. श्रीगोंदा शहर असेल, श्रीगोंदा तालुका असेल, संपूर्ण रस्ते त्या ठिकाणी दादांनी केलेले आहेत. आणि विकी दादा म्हणजे खरं तर दादांची प्रतिमा आणि कैलासवासी माझे राजकीय गुरु सदांनाची प्रतिमा म्हणजे प्रतापसिंह Pachpute साहेब. खरं तर मी प्रतापसिंह Pachpute साहेबांना विनंती करेल की आपण टेट फॉर टॅट वागा, जशाच तसंच तसं वागा. हे 2 दिवस आपण जशाच तसं वागावं आणि विक्रम दादाला प्रचंड बहुमताने आपण विजय बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर श्री अभिमन्यू आढाव मेजर या ठिकाणी आपल्याशी संवाद साधतील. दरम्यान सन्माननीय बबनरावजी Pachpute साहेब यांचं मंचावर आगमन होतं. आदरणीय प्रतिभाताई Pachpute या देखील व्यासपीठावरील जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूयात.
एकच वादा, कोण आला रे कोण आला, एकच वादा. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते आदरणीय महाराष्ट्राच्या विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार आपल्या तालुक्याचे सुपुत्र बबनरावजी Pachpute साहेब दादांचं आगमन झालंय. त्याचबरोबर आदरणीय वहिनींचंही प्रतिभाताई Pachpute यांचंही आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात आपण आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
आज प्रचाराची सांगता होतीये आणि या सांगता प्रसंगी तुम्हा सर्वांचे आभार मानण्यासाठी तुम्ही गेले अनेक वर्ष दादांना जी साथ दिली आहे, येत्या काळामध्ये आपण विक्रमसिंहजींच्या पाठीशी याचप्रमाणे खंबीरपणे उभे राहणार आहात, यामध्ये कुठे तिळे मात्र शंका ही दादांना नाहीये. कारण या तालुक्यानं मनापासून दादांवर प्रेम केलं आणि दादांनी देखील विक्रमसिंहजीवर कमी पण आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसावर जीवापाड प्रेम केलं. इथल्या माणसांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांना ज्या सुविधा हव्यात.